तर नमस्कार दादा, तर तुमची आहे काय बैल जोडी?
हा.
किती दाती आहे ते?
सायदा ते.
दोन्ही सहा आहे ते. कुठली आहे ती बैल?
वरवड्याचे.
वरवडा. तर मित्रांनो वरवड्याची बैल आहेत बघा, सहा सहा जाती आहेत. कामाला चालू आहे ते शेतात?
हा, कामाला.
मार्क येते की नाही ते?
नाही
नवीन माणसाला मारते का नाही ते?
नाही नाही
नाही. तर मित्रांनो बघा मारत नाही ते बैल.
तर किंमत सांगू का?
किंमत काय यांची? किंमत नव्वद हजार दोन्हीची.
नव्वद. कमी जास्त करून.
लय सांगायला नव्वद हजार, कमी जास्त सत्तरला देता का?
हा, सत्तर.
सत्तर हजार. बघा हे ऐंशी हजार सांगाल ते,
सत्तर मिळतील, कमी जास्त.
सत्तरला मिळ मिळतील हे, कमी जास्त करते ते. वरवड्याचे आहे ते. तर हे बघा वरवड्याचे आहे ते. फोन नंबर सांगा तुमचं.
फोन नंबर तिकडे.
तर बघा मित्रांनो एक नंबर आहे बैलजोडी.
नंबर
फोन नंबर सांगा तुमचं.
ऐंशी दहा शेहेचाळीस पन्नास अकरा
ऐंशी दहा ऐंशी दहा शेहेचाळीस पन्नास अकरा.
अकरा.
तर मित्रांनो बघा नंबर दिलेला आहे, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर वन बैलजोडी आहे, वरवड्याची आहे. तर बघा पाटोदा बैल बाजारात आणलेली आहे ती बैलजोडी.
पाटोदा पाटोदा बैल बाजार आहे तर
तर बघा मित्रांनो आवडली असेल तर तुम्ही घेऊ शकता.
हां, सबस्क्राईब करा सांगा.
आणि आपल्या चॅनलवरती नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
पण आता शेंगा करायला चाललाय, शेंगा करणे लागे उभी अंडा
तर बघा आता हे तर बैला शिंगा काढायला चालू आहे.
पकड तू बी.
बघा मारत नाही ते बैल, एकदम शांत आहे ते.
अभी पुरा व्हिडिओ शेंगा केली लय चलतो.
मित्रांनो आपल्या चॅनलवरती तुम्हाला नंबर वन बैलाची व्हिडिओ भेटतील, तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. तर बघा शिंग काढायला चालू आहे तिथं.
पटलं पण नाही.